आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी व अपडेट पाहण्यासाठी MJ NEWS ला सबस्क्राईब करा आणि बाजूला असलेल्या बेल आयकॉनवर प्रेस करा. सदैव ताज्या बातम्यांसह जुळून.
नमस्कार, आपण बघत आहोत MJ NEWS. जाणून घेऊ परिसरातील काही विशेष ठळक घडामोडी. छत्रपती शिवाजी महाराज स्मारकाची अद्याप कोणतीही ठोस माहिती किंवा परवानगी जिल्हाधिकारी कार्यालयात नाही. जामनेर नगर परिषदेकडे अशफाक पटेल यांचे निवेदन वजा तक्रार. जामनेर शहरात छत्रपती शिवाजी महाराज स्मारकाचे काम गेल्या दोन महिन्यापासून सुरू असून छत्रपती शिवाजी महाराज स्मारकाचे अनावरण लवकरच होणार असून आता यात काँग्रेस कमिटी ह्युमन राईट्स आणि माहिती अधिकार जिल्हाध्यक्ष अशफाक पटेल यांनी यात नवीन खुलासा करून जामनेरवासियांमध्ये एक चर्चेचे उदाहरण निर्माण केले आहे. छत्रपती शिवाजी महाराज स्मारकाची अद्याप कोणतीही ठोस माहिती किंवा परवानगी जिल्हाधिकारी कार्यालयात नाही, याबाबत माहिती उपलब्ध नाही. याविषयी त्यांनी जामनेर नगर परिषद यांच्याकडे निवेदन दिले आहे व त्याविषयी छत्रपती शिवाजी महाराज स्मारकाविषयी त्यांनी माहिती मागवली आहे. त्याविषयी निवेदन देतेवेळी त्यांनी मुख्याधिकारी जामनेर नगर परिषद यांच्याविषयी काय चर्चा केली ते आपण जाणून घेऊ.
हो, हो.
हा कायम आपल्या महाराष्ट्रासाठी आणि जनतेसाठी प्रतिष्ठेचा प्रश्न आणि मुद्दा राहिलेला आहे.
हो, बरोबर आहे.
आणि काही दिवसापूर्वी मुंबईत छत्रपती शिवाजी महाराजांचा जो पुतळा कोसळला त्याच्यामुळे अवघ्या महाराष्ट्राचा ती म्हणजे हे झालेली आहे, मान खाली झालेली.
हो, हो, हो. करेक्ट.
मग आता त्याच्यानंतर सरकारने आणि प्रशासनाने त्याच्यासाठी काही हे केले होते, standard
Rules regulations ठेवले त्यांनी.
rules regulation जे इनॅक्टेड केले होते आणि ते खरं म्हणजे तो पुतळा जो कोसळला तर त्याच्यात दिरंगाई आणि हलगर्जीमुळेच कोसळला आहे की तिथं जे तांत्रिक बाबींचा हे केलेला गेलेला नाही आहे, मुलाहिजा केलेला नाही.
हं, हं, हं.
तर त्याच्यामुळेच आता आम्हाला असा प्रश्न पडलेला आहे की जामनेर येथे आपल्या नगरपालिकेच्या समोर जो छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा उभा करण्यात येत आहे तर त्याच्याबद्दल तांत्रिक बाबी किती पूर्ण केल्या गेल्या आहेत, त्याच्यासाठी नगरपालिकेने काय कारवाई केली, कसं त्या जमिनीचं अधिग्रहण कसं केलं, त्या जमिनीबद्दल काय म्हणजे तिथे खर्च होणारा जे काही अमाऊंट आहे ते कुठून आणला, कसा तिथं वर्ग केला.
हां.
आणि विशेष म्हणजे मी स्वजातीने जेव्हा जिल्हाधिकारी कार्यालयात याबाबत विचारणा केली तर तिथं याबद्दल कोणतीच माहिती उपलब्ध नव्हती की हा असा काही पुतळ्याचा शिवाजी आपले पुतळा किंवा स्मारक समिती जी आहे, स्मारक मंजुरी समिती, त्या समितीकडे जामनेरचा कोणताही प्रकरण याबाबत प्रलंबित नव्हता किंवा त्यांच्याकडे मंजूर नव्हता.
हां.
मग याचा अर्थ त्यांना याबाबत काही माहिती नव्हती. मग असं कसं होत आहे की जिल्हाधिकारी कार्यालय कार्यालयात जी स्मारक समिती आहे त्यांच्याकडे याबाबत माहिती उपलब्ध नाही किंवा त्यांनी परवानगी दिलेली नाही, तसा कोणताही त्यांनी लेटर साईन केलेला नाही, पण आपली नगरपालिका याबाबत इकडं कारवाई करते सगळं.
हं, हं.
म्हणजे आता मागील एक दोन महिन्यापासून हा स्मारकाचं काम चालू आहे. खरं म्हणजे जेव्हा स्मारक समिती मंजूर करेल त्याच्यानंतरच आपला काम सुरू होणार होता. मग हा जर काम सुरू झाला तर याचा कॉन्ट्रॅक्ट कसं काय दिला देण्यात आला, याची काय प्रक्रिया पूर्ण करण्यात आली, कशी का कशी या प्रक्रियाबाबत म्हणजे पावले उचलली गेली, कुठून याबाबत मंजुरी आणण्यात आली, याच्यासाठी फंड कुठून उपलब्ध झाला, आणि विशेष म्हणजे याची जे कॉन्ट्रॅक्टर आहे त्या कॉन्ट्रॅक्टरची तांत्रिक पात्रता काय, त्याचा अनुभव काय, याच्या अगोदर किती स्मारक त्याने उभे करून दिले जे म्हणजे सोयीस्कर आहेत आणि ते रूल्स रेग्युलेशनमध्ये बसणारे आहेत.
हो हो बरोबर हो हो
तर याच्याबाबत हा खुलासा नगरपालिकेकडून होणार होणे खूप गरजेचे आहे. त्याच्यासाठी आज मी आपल्याकडे आलो आहे की हा म्हणजे पुढे हा जर मुद्दा वादग्रस्त झाला तर असं व्हायला नको, छत्रपती शिवाजी महाराजांच्या नावावर राजनीती करायला नको कोणी, किंवा जनतेच्या म्हणजे भावनांचा अनादर करण्या करायची काही म्हणजे नौबत यायला नको अशी आमची इच्छा आहे, घटना घडायला नको.
घटना घडायला नको.
विशेष आमचं असंच म्हणणं आहे की याबाबत जे खबरदारीचे पावले घ्यायला हवी होती ती घेतली जात नाही आहे आणि पब्लिक डोमेनमध्ये याबाबत कोणतीच इन्फॉर्मेशन उपलब्ध नाही जी उपलब्ध व्हायला होती.
अच्छा.
मग जर असा नाही आहे तर एवढी घाई का केली जाते? आता तर नगरपालिका म्हणजे नगरपालिकेची कोणतीच बॉडी सुद्धा कार्यरत नाहीये, कार्यकारिणी कार्यरत नाही, नगराध्यक्ष कार्यरत नाही आणि इतर जे पदाधिकारी आहेत ते पण कार्यरत ते पण कार्यरत नाहीयेत.
बरोबर. धनके साहेबांना बोलवा. धनके साहेब, धनके साहेब.
मग हे काम कोणाच्या अखत्यारीत केलं जाते, कोण याची हे करतोय? आणि विशेष म्हणजे असा काही मुद्दा नाही तो नगरपालिकेच्या एकदम समोर आहे की आपल्या लोकांना माहित नसेल, कोणत्या कानेकोपऱ्यात असेल, कोण कोणी तिथं जात नाही, तर हा अनाधिकृत तर केलं जात नाही हे सगळं. असं होत असेल तर आम्ही छत्रपती शिवाजींच्या नावावर जर अनाधिकृत काम कोणी करत असेल तर हे सहन करणार नाही, असं होऊ शकत नाही. आमच्या महाराजांना बदनाम करण्याची आम्ही कोणालाच परवानगी देत नाही. कोणी जर हे करत असेल तर ते मंत्री असो, मुख्यमंत्री असो, राज्यपाल असो किंवा या देशाचे पंतप्रधान असो, आम्ही अजिबात त्यांचा मुलाहिजा करणार नाही. आणि जर हे करत असतील ते ते कायद्याची पायमल्ली करत असतील ते कायद्यापुढे नाहीत. मग याच्यासाठी आम्हाला वाटेल ते करावे, आंदोलन करावी किंवा कोर्टात जावे किंवा काय करावा तर ते आम्ही करून घेऊ. माझी हेच आहे की आपण हे सगळं जाहीर करा, आपल्याकडे याबाबत काय इन्फॉर्मेशन अवेलेबल आहे.
तुमचं म्हणणं वाजवी आहे, त्याबद्दल वाद नाही. हो सर. आता विषय असा आहे की मी स्वतः पुतळा समितीच्या मिटिंगला होतो. आता तुमच्यापर्यंत काय आलं मला या बाबतीमध्ये मी मला नाही माहिती. पर्टिक्युलरली सदरच्या पुतळा समितीच्या मिटिंगला माझी स्वतः कलेक्टर साहेबांसोबत, धनके साहेबांसोबत मिटिंग झाली.
हम्म.
त्या मिटिंगला जवळपास नियर अबाउट पाच ते सहा पुतळ्यांना मंजुरी देण्यात आली. त्याच्यामध्ये एक मुक्ताईनगर जवळचं गाव होतं, हां, मुक्ताईनगरजवळचं गाव होतं, तिथली होती. तिथले गटविकास अधिकारी होते. समितीमध्ये संबंधित सगळे जे जे लोक होते, ॲज पर लॉ ज्या ज्या गोष्टी करायला पाहिजे त्या माझ्या म्हणजे इन फ्रंट ऑफ मी ह्या मला कलेक्टर ऑफिसला स्वतः कलेक्टर साहेबांच्या समोर ह्या सगळ्या झालेल्या आहेत.
हम्म. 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 मीटिंग झाली पण मंजुरी झाली हा विषय वेगळा आहे. त्यांचं हेच म्हणणं आहे की मीटिंग झाली पण अद्याप कोणालाही मंजुरी दिल्या दिली गेली नाही. जामनेरमध्ये तर नाहीच, फत्तेपूरला सुद्धा एवढा मोठा म्हणजे चार पाच दिवसा अगोदर एवढा मोठा प्रोग्राम करण्यात करण्यात आला, तिथला तर साधा प्रस्ताव सुद्धा नाही नगरपालिका आपले जिल्हा परिषद जिल्हा परिषद मार्फत सांगा किंवा नगर ग्रामपंचायत मार्फत किंवा ते काय होतं कोणतं डिपार्टमेंट काय नाव होतं त्याचं, पर्यटन विभाग, त्यांच्याकडून सुद्धा कोणताही कोणताही प्रस्ताव तिकडे नाही, त्याच्यावर तर चर्चा सुद्धा झालेली नाही. जामनेरच्या पुतळ्याबद्दल चर्चा झालेली आहे पण तांत्रिक मान्यता त्यांना आतापर्यंत देण्यात आलेली नाही, ही माझी खात्रीशीर कारवाई. आपल्याकडे जर त्यांनी पत्र दिलं असेल मग असं असेल तर ते जाहीर करावं की परवानगी दिली म्हणून.
त्यांनी अद्याप पावे तो कदाचित आमच्यापर्यंत ते टी एस सोडलेली नसेल, त्याच्यामुळे तुमचा मे बी असा झालेला असेल, पण असं तर होणार नाही.
हम्म, हम्म.
जेही गोष्ट आहे ती रीतसर केल्या जाते.
मग मला या याबद्दल मला म्हणजे आपला हा उत्तर अपेक्षितच होता, पण माझा एक मुद्दा मग असा आहे की त्यांनी जर टी एस दिलेला नाही आतापर्यंत, मग आपण ही म्हणजे तांत्रिक तुम्ही काय ती प्रक्रिया पूर्ण कशी केली, कॉन्ट्रॅक्ट कसं काय एक्सपोज केला, कसं काय त्याच्यावर लोकांनी कॉन्ट्रॅक्टचे पेपर भरले आणि त्या कॉन्ट्रॅक्टप्रमाणे त्यांना पैसे कसं काय वर्ग करण्यात आले, त्यांनी कसं काय काम सुरू केलं, हा सुद्धा एक मुद्दा येतो ना. मग
अद्याप पावे तो आपण पेमेंट हेच केलेलं नाही आहे ना, पेमेंट दिलंच नाही ना.
याचा अर्थ तुम्ही अनाधिकृत करतायत जे काय सगळे करतायत तर
नाही नाही अजून पेमेंट पेमेंटच फ्लोच झाला नाही ना पैशाचा, तर विषयच संपला ना, पेमेंट झालेलाच नाही साहेब अजून.
नसते नसेल सर, जर पेमेंट झालेलं नसेल, जर त्यांना वर्क ऑर्डर दिलेला नसेल, मग ते काम कसं काय करतायत? आणि ते जर काम चुकीचं करत असतील त्याचं सुपरविजन कोण करतोय, त्याचा स्टँडर्ड कोण मेंटेन करतोय आपल्याकडून?
आता बघा, मी स्वतः धनके साहेब आणि आम्ही गेलो होतो, टी एसचा विषय पण आहे, तोही तुम्ही त्यांच्याशी डिस्कस करू शकता इन फ्रंट ऑफ इंजिनियर.
हो,
पुढे थोडं पुढे
कोणतं आहे ते?
हे छत्रपती शिवाजी स्मारकाचं
हे बघून घ्या.
चेअर पुढे घ्या तुम्ही.
चला.
वैधानिक प्रक्रिया पूर्ण केल्या अगोदर आपण काम सुरू केलं आहे का?
त्यांचं असं म्हणणं आहे, जिल्हाधिकारी कार्यालयातून आपल्याकडे आदेश आलेला आहे का, तांत्रिक मान्यता मिळाली का, तर ते डॉक्युमेंट मागताय.
बिलकुल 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 मिळाले ना.
हां,
मिळाली आहे. ते कोणत्या तारखेची मिळाली असेल, काय कोणत्या तारखेला मिळाली ती
काय कोणती
तांत्रिक मान्यता कोणत्या तारखेला मिळाली?
तांत्रिक मान्यता मिळाली? तांत्रिक आता तारीख सांगा मला. तांत्रिक मान्यता म्हणता तुम्ही?
हम्म हम्म
तांत्रिक मान्यता तीन महिने झाले.
तीन महिने अगोदर. आणि ते पुतळा समितीने आपला पुतळा हे करण्यासाठी आपले बसवण्यासाठी एन ओ सी किंवा ना हरकत दिला, ते केव्हा दिलं आहे?
ते असं मी आता होती ना आपला पुतळा बसवायची.
याचा अर्थ ते परवानगी अद्यापपर्यंत आपल्याला मिळालेली नाही.
नाही मिळाली ना,
नाही मिळाली आहे, मिळाली आहे.
मिळाली आहे ना दादा.
तुमच्याकडे ते पत्र आहे का आजच्या तारखेपर्यंत रिलेटेड?
हो तो आहे दादा, ते काय मिळाले पत्र असताना हो
सर एक गोष्ट सांगू का सर?
नाही, कारण शिवाजी महाराजांचा विषय आमच्यासाठी खूप महत्त्वाचा विषय आहे, तो आमच्या प्रतिष्ठेचा विषय आहे.
हो दादा, दादा लक्षात घ्या, आम्ही बी प्रशासनाला आम्ही परवानगी मिळाल्याशिवाय कसं काय बसवणार आहे?
पटेल सर एक्सक्यूज मी, मी मध्ये बोलतो.
तेच माझा विषय आहे.
हां,
ॲक्च्युअली कलेक्टर समोर मीटिंगच बोलावल्या जात नाही जर तुमच्या ह्या गोष्टी झालेल्या नसल्या तर. कारण त्या दिवशी जेव्हा आम्ही बसलो तेव्हा या सगळ्या गोष्टींची उजळणी झाल्याशिवाय आमची मीटिंगच झाली नाही आहे. तुम्ही ज्या ज्या गोष्टी मागितल्या ह्या प्रोव्हाइड झाल्याशिवाय कलेक्टर मीटिंगच लावत नाही.
हे हो हो हे मला माहीत आहे. आणि त्या त्यांच्याकडे वीस वीस वर्षापासून तस तसे प्रकल्प प्रकरण प्रलंबित आहेत. ते फाईल्स मी बघितल्या आहेत. जामनेरची फाईल तिथे उपलब्ध नव्हती म्हणून त्यांनी सांगितलं कदाचित ही फाईल आमच्याकडे नाही आहे. याचा अर्थ ती आ एकोणावीस तारखेला मी गेलो होतो, एकोणावीस नऊ.
कधी गेले होते तुम्ही? कधी गेले होते? कोणत्या
एकोणीस नऊला आपली मीटिंग मला
ठीक आहे. आपलं
नाही, मंजुरी मिळाली ना, मंजुरी मिळाली
त्याच्याशिवाय
हा
नाही दादा, मंजुरीशिवाय बसवणार नाही पुतळा.
असं हो, त्याच्याशिवाय मीटिंगच लागत नाही ना सर.
मला माहिती ना, ते मीटिंग झाली, त्यांनी कबूल केलं मीटिंग झाली, पण जामनेरचा विषय हा मंजुरीपर्यंत गेलेला नाही हा त्यांचं म्हणणं आहे.
नाही नाही, आम्ही मंजुरी घेतली आहे. तुम्हाला देतो, देतो तुम्हाला आजच देतो,
त्यांनी मंजूर झालेल्या फायली मला दाखवल्या, त्या फायलीपैकी जामनेरची फाईल त्याच्यात नव्हती.
तुम्हाला आजच दाखवतो पुतळा बसवणार काय विषय
पुतळा समितीचे म्हणजे आपण जेव्हा काम सुरू केला त्याच्या हे केलं तर त्याच्या अगोदर ही समितीची मीटिंग झाली होती का? त्यांनी मान्यता दिली होती का? समजा त्यांनी मान्यता दिली नसती मग याचा परिणाम काय होणार होता?
नाही. पुतळा बसवायची परवानगी घेतल्यानंतर पुतळा बसवायचा
नाही सर, ते ते स्वतःच एवढे याच्यामध्ये कॉन्शियस आहे, गव्हर्नमेंटच्या गाईडलाईन्सच एवढ्या हे आहेत की ते आम्हाला त्यांनी बोलावलं नसतं मीटिंगला आणि हा पूर्ण प्रोसेसच झाली नसती.
मला ते माहीत आहे, त्याच्यामुळे मी काय म्हणतोय, मीटिंग झाली, सगळं झालं, पण त्याच्यानंतर सुद्धा त्यांना नाकारण्याचा अधिकार आहे ना. त्याच्यात सुद्धा म्हणजे जर आपण ते तांत्रिक बाबी पूर्ण केल्या त्याच्यानंतर सुद्धा पुतळा समिती जर हे सम त्यांना म्हणजे सॅटिस्फॅक्शन होत नाही तर ते त्याला नाकारू शकतात की नाही?
एक्झॅक्टली तुमचं म्हणणं बरोबर आहे.
म्हणजे नाकारण्याचा अद्यापपर्यंत त्यांच्याकडे चान्स आहेच. त्यांनी जर नाकारलं तर मग आपण काय करणार?
मंजुरी मिळाली, मंजुरी मिळाली दादा,
पण मग मंजुरी नसती मिळाली तर आम्ही प्रोसेस केली नसती
त्यांनी जर मंजुरी केली असेल,
केले
ना सर पुढे.
हे हे तर हे हेच आम्ही समजत होतो अद्यापपर्यंत.
पुतळा सारा सर
तिथं गेल्यानंतर जेव्हा हे माहीत पडलं की अद्यापपर्यंत मंजुरी दिली गेली नाही, मग काम सुरू कसा झाला हा आमचा एक विषय आहे. त्यासाठी फंड कुठून आला, कोणी या याबाबत म्हणजे वरवर केला आहे का, कुठं ते प्रक्रिया पूर्ण कुठं झाली, ऑनलाईनचं तुमचं ते जे काही प्रक्रिया असेल कॉन्ट्रॅक्ट पूर्ण करण्याची ते पूर्ण झाली आहे का?
झाले दादा, पूर्ण प्रोसेस पूर्ण झालेली आहे. पुतळा समितीची मान्यता मिळालेली आहे.
मला
मान्यता मिळाल्यानंतर मी पुतळा बसवलेला दादा.
मी मी यासाठी म्हणजे कदाचित मी आपली माफी माफी मागतो, पण
नाही नाही नाही
नाही, माफीचा विषय
मी माफी
माफीचा विषय नाही साहेब,
नाही, गैर
कशाला, माझा माझा व्हॉइस माझा व्हॉइस मॉड्युलेशन, माझा बोलण्याचा हे तुम्हाला वाईट वाटत असेल, पण हा माझ्यासाठी पण प्रतिष्ठेचा मुद्दा आहे.
असं नाही.
बिलकुल काही
मला एकदम म्हणजे असं वाटू लागलं होतं की जर महाराजांचं नाव वापरून कोणी आपली राजनैतिक पोळी भाजत असेल तर हे आम्ही आणि आमची जनता याला बळी का पडावे? तुम्ही म्हणजे जे लोक हे करतायत त्यांचे स्वतःचा हे विषय नाही आहे, म्हणजे भाजपाचे लोक याच्यात वरवर करतायत काय? महाराज त्यांचेच आहेत का? स्वतः त्यांनीच त्यांना का घेऊन घेतलंय आपल्यासाठी दत्तक, आम्ही त्यांचे कोणी नाही का? मग त्याच्यासाठी दुसऱ्या लोकांना का बोलवलं जात नाही? याची तुम्ही पायाभरणी केली, मग दुसऱ्या पार्टीचे, दुसऱ्या पक्षाचे, समाजातील इतर जाती धर्माच्या लोकांना का बोलवलं जात नाही? त्यांच्यासमोर हे सगळं का ठेवलं गेलेलं नाही आतापर्यंत? त्यांना याबाबत का अवगत करून केले जात नाही? मग महाराजांना तुम्ही एका कोंडीत का ठेवतायत? त्यां का का बोलावणं झालेलं नाही इतर पार्टीच्या लोकांना?
बोलवणं का झालं नाही व प्रशासक असताना बोलवणं का झालं नाही व इतर समाजाला, असा त्यांचा विषय.
मग छत्रपती शिवाजी महाराजांचे विचार रुजवण्याचं काम या शहरात, तालुक्यात, जिल्ह्यात मागील दीडशे दोनशे वर्षापासून करणारी संस्था सुद्धा आहे. त्या संस्थातील कोणा एखाद्या माणसाला आपण याबाबत त्यांचा म्हणजे एवढा मोठा काम करतायत आपण, तर त्याच्यासाठी त्यांना श्रद्धांजली वाहण्यासाठी आपण त्यांना का बोलवलं नाही? मग हा विशेष करून नगरपालिका, जेव्हा नगरपालिका नाही आता कार्यरत, राजनैतिकदृष्ट्या कार्यरत नाही आहे, आपला याच्यावर प्रशासनिक राज आहे, मग प्रशासनाचे लोक याबाबत का खबरदारी घेत नाही आहे? का प्रत्येक कामात फक्त भाजपाचेच पदाधिकारी, तेही राजकीय पदाधिकारी, ते कसं काय वावरतायत? ते काय नगरपालिकेच्या कार्यालयांचा वापर करतायत, इथं येऊन बसतायत, इथं येऊन असे कामं करतायत की जणू ते इथंच कार्यरत आहेत. हा कशाला होतंय? मग राजकीय पार्ट्यांचा जे आपण नाईन्टीन फिफ्टी वन प्रमाणे आपल्या घटनेने राजकीय पार्ट्यांना मान्यता दिली आहे, त्या पार्ट्यांचा आपण हक्क हक्क आणि अधिकार नकारत नाहीये का? मग असं का होतंय? हे सगळं आपण म्हणजे लोकतंत्र आपण यासाठी आणला होता की कोणताही भ्रष्टाचार येथे येता कामा नये. जर काही गोष्टी याच्यात दडवल्या जात असतील तर याचा अर्थ काहीतरी भ्रष्टाचार होत आहे. मग हे चव्हाट्यावर यायला पाहिजे. माझी एक रिक्वेस्ट आहे की आपण हे सगळे डॉक्युमेंट मी मागितले आहेत, याबाबत नगरपालिकेने काय ठराव केले होते, कसे काय फंडचं मॅनेजमेंट केलं.
कोणकोणते मुद्दे आपले ते जरा सांगा.
माझे तीन विशेष मुद्दे आहेत याच्यात की नगरपालिका जामनेरने या स्मारकाच्या कामासाठी किती कारवाई पूर्ण केली, हां, यासाठी जिल्हाधिकारी जळगाव यांची परवानगी व इतर तांत्रिक बाबी पूर्ण करण्यात आल्या असल्यास कृपया जाहीर करावे. दुसरी अशी आहे की संबंधित संबंधित कंत्राटदार कंत्राटदाराची तांत्रिक पात्रता व अनुभव काय आहे, म्हणजे याबाबत त्याने याच्या अगोदर किती असे स्मारकं बसवले आहेत. आणि तिसरी अशी आहे की प्रकल्पासाठी शासनाने किती रुपये खर्च करण्याचा निर्णय घेतला, याबाबत दिले गेलेले कार्यारंभ आदेश वगैरे जे काही आपल्याकडे असतील ते पण आम्हाला द्यावे. आणि चौथा, कॉन्ट्रॅक्ट कॉन्ट्रॅक्टदाराला दिलेल्या कामाचा तपशील व प्रमाणपत्र वगैरे काय आहेत त्याच्याकडे, याबाबत हे सगळं मला पाहिजे. ठीक आहे, यासाठी
हे फक्त एकच पुतळ्याविषयी माहिती आहे का तुमची?
ही जामनेर नगरपालिका अंतर अंतर्गत ही आहे.
जामनेरमध्ये दोन पुत
इतर म्हणजे
नाही नाही जामनेरमध्ये दोन पुतळ्यांची मान्यता दाखवली जाते. एक डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर
ती ती एकोणीसशे ब्याण्णवचीच काढलेली होती माझ्या मते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरची, पण ती झाली आणि त्याच्या पंधरा वीस दिवसा किंवा एका महिन्याच्या आतच असा कायदा पास झाला होता की कोणत्याही हायवेच्या म्हणजे याच्यावर जवळ किंवा समोर कोणताही स्मारक बसवला जाणार नाही.
हं, जवळ.
म्हणून आम्ही म्हणजे आम्ही जनतेने त्याच्याबद्दल सहानुभूती करून कायद्याचा मान राखून ते हक्क सोडला होता की ठीक आहे, ते आपण कुठंतरी दुसरीकडे हे करू.
साईडला घेतली होती.
पण आता त्यांनी पुन्हा तिथंच बसवण्यासाठी जर अनुकूलता दर्शवली आहे शासनाने तर ते वेल अँड गुड, काही प्रॉब्लेम नाही त्याच्याबद्दल. त्याची जर त्याची पण तांत्रिक मान्यता पूर्ण करायला पाहिजे. त्यांनी ते केली आहे का? ते जर केली नसेल किंवा मागची रद्द झाली असेल तर मग त्याच्यासाठी पूर्ण प्रतिक्रिया प्रक्रिया पुन्हा करावी.
याविषयी आपल्याकडे माहिती आहे सर?
नाही, आता जेवढे अपडेट आहे मी तुम्हाला तुमच्यासमोर मांडले आहे आणि प्रत्येक गोष्ट ॲज पर रूल जेवढ्या कायद्याच्या चौकटीत आम्हाला प्रशासकीय अधिकारी म्हणून किंवा माझे प्रशासकीय क- जे
हं.
कर्तव्य म्हणून.
कर्तव्य म्हणून जे आमच्याकडून चौकटीत कायद्याच्या करता येईल ते आम्ही आमच्याकडनं पुरेपूर करण्याचा प्रयत्न केला आणि केला आहे. कारण शेवटी आम्हालाही कुठेतरी मर्यादा आहेत बांधलेल्या आहे, कारण आम्ही शासनाचं दे पगार घेतो, त्याचं देणं लागतो, त्याच्यामध्ये आम्हाला जेवढा प्रामाणिकपणा करता येईल, जेवढी त्याच्यामध्ये ट्रान्सपरन्सी ठेवता येईल तेवढा आम्ही देण्याचा प्रयत्न करतोय.
बरं. हं, हं.
आणि जेवढा फास्ट विकास होईल त्या दृष्टिकोनातून आम आमचा त्याच्यामध्ये राजकीय याच्यामध्ये आमचा काही कुठे काही इंटरेस्ट नसतो. आम्ही आमच्याकडनं जे बेस्ट देता येईल ते देण्याचा प्रयत्न आम्ही आमच्या लेवलला करतो.
बरं.
मग त्याच्यासाठी का राज इतर राजकीय पक्षांना का आमंत्रित केले जात नाहीये? म्हणजे जे विकास कामे आपण करतोय, ज्या कामात आपण भूमिपूजन वगैरे करतोय, त्यांचे उद्घाटन करतोय, तर आता तर कोणताही पक्ष राजकीयदृष्ट्या इथं कार्यरत नाहीये नगरपालिकेत. मग का म्हणून भाजपा सोडून इतर पा पार्टीच्या लोकांना किंवा महायुतीच्या बाहेरच्या पक्षांना, महाविकास आघाडी असो किंवा इतर अप विपक्षांचे जे काही पार्ट्या असो, त्या पार्ट्याच्या लोकांना कोणत्याही प्रोग्राममध्ये का नगरपालिका किंवा इतर शासकीय डिपार्टमेंट का हेतुपुरस्सर त्यांना का डावलत आहे, का बोलवत नाही आहे?
सामाजिक.
त्यांना कोणत्याही प्रोग्राममध्ये बोलवलं जात नाही. नगरपालिकेकडून वेगवेगळे प्रकरणं उपकरणं सुरू आहेत, ते चालत आहेत, त्याबद्दल कोणतेच त्यांना विचारणा किंवा त्यांना कमीत कमी डिक्लेरेशन वगैरे केलं जात नाही, त्यांना बोलवून की असं असं कामं केलं जात आहे. तर हा सुद्धा आम्हाला एक थोडासा हे विषय आहे ना. दोन वर्ष झाले आपल्या नगरपालिकेत प्रशासक बसल्या बसायला, त्याच्यानंतर एकदाही असं झालं नाही. किती आपण नगरपालिकेने खूप काही कॅम्प्स घेतलेत, खूप चांगले कामं केलेत, तिथं कोणताही इतर राजकीय पक्षाचा कोणताही पदाधिकारी आलेला नाही, एक सुद्धा आलेला नाही आहे. तर हे असं व्हायला नको.
मे बी आपल्या दृष्टिकोनातून तसं होत असेल, परंतु ॲक्च्युअली आम्ही लोक जे आम्ही ट्रान्सफर म्हणजे ट्रान्सफरवाले लोक आहोत, जे केडरवाले जेवढे आमचे कर्मचारी किंवा अधिकारी आहेत यांच्या बदल्या होतात. आता होतं काय की ॲक्च्युअली आपल्या घटनेमध्ये तरतूद अशी आहे की आमच्या दृष्टिकोनातून आजच्या घडीला जे लोकप्रतिनिधी आमच्या समोर दिसतात, आमच्या म्हणजे जसं काळजी हो सरकार असतं, त्यांचा पिरियड संपल्यानंतर जे लोकप्रतिनिधी असतात त्यांना आपण आपले प्रतिनिधी समजून म्हणून आपण एक काही असं आणि असं करताना आम्ही एक विशेष काळजी घेतो की तेच नाही जे प्रतिष्ठित लोक आहेत त्यांना सुद्धा बोलवतो. त्यावेळेस आमच्या डोक्यामध्ये असला काही प्रकारच नसतो, कारण आम्ही एवढं तर आम्ही डीप नॉलेज नाही आमच्याकडे की हा या पक्षाचा आहे की तो त्या पक्षाचा आहे.
त्यां त्यांचा म्हणायचा उद्देश एकच आहे, सत्ताधारी आणि विरोधक यांना दोघींना पहिल्यापासून रूलच आहे, संविधानातच रूल आहे, सत्ताधारी आणि विरोधक यांना बोलवल्या जातं.
हा, हो हो.
परंतु जामनेर शहरामध्ये आत्तापर्यंतचा अनुभव आहे की विरोधकांना बोलवल्याच जात नाही. याचं विशिष्ट कारण पाहिजे त्यांना.
आता बघा, लोकप्रतिनिधी म्हणून तुमचा प्रश्न अगदी वाजवी आहे.
<laughs>
बी बी म्हणजे फ्रँक बोलायला हरकत नाही. जर सत्तेमध्ये समजा एकाच पक्षाचे लोक जर निवडून आलेले आहे तर आमचा त्याच्यामध्ये काही दोष नाहीये.
हं, हं.
लोकप्रति लोक निवडून देणारे तुम्ही लोक आहात, तुमचं सरकार आहे, लोकांनी निर्माण केलेली ही संविधान आहे आणि या संविधानात तुम्ही केलेलेच कायदे आम्हाला फॉलो करावे लागतात. आम्ही त्याच्यामध्ये भेदभाव कुठेही करत नाही.
विशेष असं आहे सर, कारण आता सध्या प्रशासक चालू आहे नगरपरि न जामनेर शहरामध्ये प्रशासक आहे,
सर, बऱ्याचशा लोकांना
हो,
म्हणजे मूळ मालक कोण आहे?
आज तुम्ही करेक्ट बोललात की प्रशासक आहे म्हणजे गव्हर्नमेंटचं त्याच्यावर हे आहे, अंकुश आहे किंवा गव्हर्नमेंटचं नियंत्रण आहे.
हं, हं. हं, हं.
परंतु जेव्हा कार्यकाळ संपतो तेव्हा काळजीवाहू म्हणून जे सध्या आहेत त्यांना रिस्पेक्ट करणं ही
हं, हं.
काळजी वाहू म्हणून काळजी वाहू म्हणून डिक्लेरेशन करावं लागतं, तर डिक्लेरेशन झालेलं आहे का शासनाकडून की तसं तसं गॅझेट आहे का आपल्याकडे की या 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 नगरपालिका, ग्रामपंचायत, पंचायत समित्या, जिल्हा परिषदा हे भंग झाल्या.
आमची कुठेतरी जबाबदारी आहे. डिक्लेरेशन हा नाही,
हां, आता त्याच्यानंतर त्याच्यावर प्रशासन आला आणि प्रशासकानंतर काळजीवाहू प्रशासक म्हणून एक वेगळा काही राजनैतिक वर्ग असेल ते त्यांना बहाल करण्यात आले, असं कोणतंही डिक्लेरेशन आहे का?
हो हो नाही, तसं जरी नसलं तरी काही प्रोटोकॉल्स आम्हाला पाळावं लागतात.
नाही, ते प्रोटोकॉल लिखित लिखित नसेल तर ते पाळणे हे नाही आहे ना,
बरं. योग्य नाही आहे.
आणि हा ठीक आहे, तुम्ही म्हणताय शेवटी आमच्या इथे तीन वर्ष आम्ही येतो निघून जातो.
योग्य नाही आहे ना.
आम्हाला अजूनही, आता मला इथे एवढे वर्ष झाले, अजूनही मला विरोधी पक्षामध्ये किती लोक आहे <laughs> खरं सांगा तुम्ही, मला माहिती आहे का?
ते माहिती नाही आहे. <chuckles> नाही कर
आलेल्या प्रत्येकाला मी माझ्या परीने न्याय द्यायचा प्रयत्न करतो.
नाही, त्या त्याबद्दल
आणि अशी चुकी झाली असेल आमच्याकडनं तर मी प्रशासनातर्फे तुमची माफी मागतो साहेब.
आणि तुमच्यापर्यंत पोहोचले देखील नाही.
आणखी काही नाराजी?
नाही, नाही, नाराजी नाही. आम्ही आपल्यासमोर हे आणून देतोय की आम्ही तर इथं म्हणजे विशेषतः जे लोक सत्तेत नव्हते किंवा ते पुढेही सत्तेत येणार की नाही याबाबत साशंकता आहे, तरी ते जर जनभावनेचे आदर करत असतील आणि जनकल्याणाच्या कामासाठी पुढे येत असतील तर त्यांच्याबद्दल आपली भावना काय असावी की हे लोक प्रामाणिकपणे आपल्यासमोर कोणत्याही भ्रष्टाचार किंवा जन जनकल्याणाच्या कामाच्या म्हणजे फेवरमध्ये येत आहे, तर त्यांच्या त्यांचा विचार करायला पाहिजे, असं माझं मत आहे. तर आपण माफी मागताय ते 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 माफी मागवणं आमचा काही उद्देश नाही, पण मला असं आहे की तुम्ही हे असं जर आश्वासन दिलं की यापुढे असं होणार नाही तर त्याबद्दल हां.
हा निश्चित निश्चित निश्चित. हा, मी हे विशेषतः सांगू इच्छितो, आपण लोकांनी सुद्धा आम्हाला ह्या गोष्टी सुचवायला पाहिजे. I am always correct असं मी कधीच म्हणणार नाही. मनुष्य आहे, मनुष्याकडून चुकी होत असते, परंतु मी माझ्याकडनं, आमच्याकडनं एक प्रशासन म्हणून जेवढं चांगलं देण्याचा प्रयत्न करण्याचं जर तुमच्या दृष्टिकोनातून झालं असेल तर मी त्याबद्दल बोलतोय. पण पुढे यापुढे मी माझ्याकडे जेव्हा करेल त्यावेळेस जेही कोणतं काही करेल त्यावेळेस मी ही प्रिकॉशन्स घेईल की बुवा प्रत्येकाला याच्यामध्ये न्याय मिळाला पाहिजे आणि प्रत्येकाला रिस्पेक्ट मिळाला पाहिजे, याची मी काळजी घेईल.
ठीक. okay.
Thank you so much.